अकोल्यात सोमवारी मूकबधिरांचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा व स्नेहसंमेलनाचे आयोजन. राज्यातील मूकबधीर वर्गात सामूहिक सुसंवाद निर्माण होऊन त्यांच्यात सांस्कृतिक व सामाजिक आदानप्रदान व्हावे, त्यांच्या समस्या सुटाव्यात, मूकबधीर उपवर युवक युवतींचे लग्न संबंध जुळून यावेत यासाठी महानगरात प्रथमच राज्यस्तरीय मूकबधीर युवक युवती परिचय संमेलन व स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले असून यात राज्यभरातील तब्बल 1200 मूकबधीर सहभागी होणार आहेत. याबाबतची माहिती शुक्रवारी पत्रकार परिषदेत देण्यात आली. स्थानीय शासकीय विश्रामगृहात लोकजागर मंचाच्या वतीने शुक्रवारी आयोजित या पत्रकार परिषदेत एका दिवसीय राज्यस्तरीय या संमेलनाची माहिती देण्यात आली. यावेळी आयोजक पंकज जायले, ॲडव्होकेट सुधाकर खुमकर, पुरुषोत्तम आवारे, आयोजन समितीचे अमोल देशमुख, गुणवंत महल्ले, अभय मुळे, अश्विन कट्टा, मुजमिल खान, किशोर देशमुख, मिलिंद गोतरकर, मधुर खंडेलवाल, उमाकांत खंडेराव, जयदीप ढोले आदी उपस्थित होते. सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता सिव्हिल लाईन परिसरातील आकाशवाणी समोरील जिल्हा परिषद कर्मचारी भवनात विदर्भातील प्रथम आयोजन. तब्बल 1200 मूकबधीर सहभागी होणार आहेत, तर आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. अनिलभाऊ गावंडे यांच्या पुढाकाराने हे मूकबधीर परिचय संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. एक दिवसीय मूकबधीर युवक युवती परिचय संमेलन व स्नेहमिलन सोहळ्यात समस्त मूकबधीर बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहनही या पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे. संमेलनाच्या सफलतेसाठी आयोजन समिती समवेत सुदर्शन आमले, करीम खान, बळीराम थोप, प्रणय बाबर, दिवाकर पितळे, रुपाली ढोले, रेखा महल्ले, अनिता मुळे, विद्या खंडेराव, नलिनी ढवळे, नाझिया परवीन आदी प्रयत्नरत असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
लोकजागर मंचच्या वतीने सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी अकोल्यात 11 वाजता आकाशवाणी समोरील जिल्हा परिषद कर्मचारी भवनमध्ये राज्यस्तरीय सर्वधर्मीय मूक बधीर उपवर वधूवर परिचय संमेलन तथा स्नेह संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. या संमेलनाचं उद्घाटन राज्याचे दिव्यांग विभागाचे अध्यक्ष, आपल्या अकोला जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, माजी राज्यमंत्री माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते होणार आहे. लोकजागरचे अध्यक्ष अनिलभाऊ गावंडे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडेल. राज्यभरातील किमान 1000 ते 1200 मूकबधीर या संमेलनात सहभागी होतील अशी शक्यता आहे. आणि मूकबधीर यांचं परिचय संमेलन झाल्यानंतर त्याच ठिकाणी पसंती जर झाली तर निदान किमान 11 जोडप्यांचा विवाह त्या दिवशी पार पडावा असं आमचं आयोजन आहे. आता काय होते ते त्या दिवशी कळेलच.
आणि मूकबधिरांच्या एकंदरीत समस्या, त्या समस्यांवर करायच्या उपाययोजना, शासनाच्या त्यासाठी असणाऱ्या योजना या संदर्भातील सर्व माहिती या परिचय संमेलनामध्ये देण्यात येणार आहे. ज्यांनी अगोदर नोंदणी केलेली आहे असे सगळेजण तर या संमेलनात सहभागी होतीलच, परंतु वेळेवर जे येतील त्यांच्या नोंदणीची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. वेळेवर जरी कोणी आलं तरी काही हरकत नाही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.